You said never let me go. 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 You said never let me go.
Focus.
It never worked out fine. I watched it fall away. It slipped right through my fingers as I heard you say.
नमस्कार नाशिककरांनो, आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. भरपूर दिवसांनंतर खरं तर आज यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचं आहे असं मनात निश्चय केला होता, पण खूप दिवस लागले, खूप दिवस लागले आणि तब्बल 6-7 महिन्यानंतर आज व्हिडिओ बनवतोय. आणि व्हिडिओ आज एका विशेष ठिकाणी येऊन बनवतोय, ते म्हणजे हॉटेल आपलं गाव. आणि व्हेज नॉनव्हेज सह नाशिककरांच्या सेवेत आता आपलं गाव हॉटेल गेल्या महिन्याभरापासून सेवेत सज्ज झालेलं आहे आणि त्याच्यासाठीच आज मी या हॉटेलमध्ये आलेलो आहे. आणि माझ्यासोबत या ठिकाणी हॉटेलचे ओनर स्वप्नील सर आहेत. स्वप्नीलजी, प्रथमतः माझ्या यूट्यूब चॅनलवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो.
नमस्कार. नमस्कार. Yes sir.
हॉटेल आपलं गाव ही कन्सेप्ट आपण नाशिकमध्ये घेऊन आलेलो आहे. विविध प्रकारचे विविध कन्सेप्ट, विविध चिकन थाळी, मटन थाळी, सी फूड थाळी येते, व्हेज नॉनव्हेज सगळं येतंय. पण आपण जी कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे, मराठमोळी आणि ग्रामीण भागातील जेवण शहरात कसं सर्व करायचं यासाठी आपण आज सेवेत हजर झालेला आहे.
जेवण भेटावं. येस.
काय सांगाल या हॉटेलच्या बाबतीत विशेष म्हणजे?
विशेष म्हणजे सर, आपण शहरात राहतो, काम करतो, आपल्या गावाकडची चव जी आहे ती आपल्याला आपण मिस करतो. तर ती चव मी इथं लोकांना प्रेझेंट करून देतो आणि ती चव आवडेल एक वेळेस सगळ्या नाशिकरांनी इथं येऊन अनुभव घ्यावा, ही माझी इच्छा आहे.
निश्चितचपणे व्हेज नॉनव्हेज दोघांची प्रेमी भरपूर आहे. व्हेज म्हणजे कुठेतरी जायचा विचार करतं, व्हेजवाले म्हणतात की यार नॉनव्हेज आहे, मग कसं करायचं, त्याच्यासाठी काय होईल?
येस सर, माझ्या घरी व्हेज, माझी आई व्हेज आहे, वडील व्हेज आहे, म्हणून आमचा जो सेक्शन आम्ही केलेला आहे तो सेपरेट केलेला आहे.
वेगवेगळे सेक्शन आहे. अरे वा, म्हणजे नाशिककरांना तुमच्यासाठी दोन सेक्शन या ठिकाणी आहेत, व्हेज आणि नॉनव्हेज दोघं आहे.
दोघं आहेत.
म्हणजे आता व्हेज बघायचं राहिलं तर आपण पाहू शकता, तुम्ही मगाशी सांगितलं मला की हा व्हेजचा सेक्शन जो आहे हा बाजूला त्यांनी केलेला आहे सुसज्ज पद्धतीनं, मस्त मोकळ्या वातावरणात व्हेजचं सेक्शन.
Yes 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 व्हेजचा सेक्शन हा करतो.
आता काही दिवस बंद आहे पावसाळ्यामुळे, तर त्यासाठी व्हेजचा सेक्शन पण आहे.
जी हा.
आणि तिथं तुम्ही पार्टी पण साधारण किती लोकांचे?
पार्टीजसाठी सर आपले ऑर्डर्स 100 लोकांचे आता होऊ शकतंय सर आणि त्याच्यानंतर 200 लोकांपर्यंत कॅपॅसिटी जाऊ.
अच्छा, मग तुम्ही 300-350 लोकांपर्यंत कॅपॅसिटी आहे एकंदरीत त्या सेक्शनची.
येस, आहे.
त्यानंतर आपल्या गावात घुसूया आता आपण.
Yes, welcome.
तर आता गावात जाऊया आणि खूप उत्तम इथं या ठिकाणी आपले वासुदेव आणि गोंधळी स्वागत करताना दिसतील. याचबरोबर जो दरवाजा आहे अतिशय एखाद्या वाड्यात गेल्यासारखं, गावातला जो वाडा असतो त्या वाड्यात गेल्यासारखं या ठिकाणी वाटतंय आणि खूप सुंदर असं या ठिकाणी आपण पाहू शकता अँबियन्स आहे, आपण बघू शकता.
त्याच्यासारखं
हा जो आहे हा तो नॉनव्हेज सर्व होता,
येस, हे सर्व सेक्शन आहे, हा राजा सेक्शन जोडी.
सर्जा राजा जोडी. आपण पाहू शकता की गावाकडे जशी बैठी व्यवस्था असते तशी बैठी व्यवस्था या ठिकाणी, पाटावरती जेवण असतं तसं मस्तपैकी इथं बसायची व्यवस्था आहे आणि सुंदर असं अँबियन्स आहे. हवा यायला जायला आहे म्हणजे दोन घास तुम्ही जास्तही खाऊ शकता.
जास्त.
बघा किती सुंदर वातावरण. त्याचनंतर यामध्ये आता आपल्याकडं थाळीविषयी आपण बोलूया. थाळीमध्ये काय काय प्रकार आपण सर्व करतो?
तर आता आपण सध्या चिकन थाळीचे तीन प्रकार आहेत, मटन थाळीचे तीन प्रकार आहेत. एक साधारण पासून तर ज्यांना पूर्ण मील खायचा आहे तो इथे एन्जॉय करू शकतो. आणि चिकन थाळी सी फूड, खेकडा, प्रॉन्स, सुकट.
चिकन थाळी, मटन थाळी, सी फूड मध्ये खेकडा, सुरमई, सुकट, सगळे प्रकार या ठिकाणी सर्व होणार आहे. नॉनव्हेज मध्ये गावाकडचं काय काय आपण देतो?
सर, जो आपला जो मेन ग्रेव्ही आहे ना, ती आपली गावरान मसाल्याची बनलेली मटण, त्याचं चव तुम्हाला घट्टपणा आणि तो जो कलर आहे तो सर आमचा इन हाऊस ब्रँड आहे तर तो.
गावरान मसाले, तो घट्टपणा, तो मसाल्यांचा कुठून बनवलेला असतो तो.
<laughs>
त्याच्यामध्ये आपण व्हेज मध्ये स्पेशल काय, आता जसं नॉनव्हेज मध्ये एवढे आपण प्रकार सांगितले,
सर, व्हेजमध्ये आपण गावरानमध्ये पण थाळी देऊ शकतो आणि पाटोळीची आमटी, वांगे मसाला, शेवभाजी पासून सगळ्या गोष्टी अवेलेबल करतो.
पातोड्याची आमटी पासून वांगे मसाला, वांग्याचं भरीत, सगळं. भाकर
भाकर आपल्याला बाजरी, ज्वारी दोघं भाकर मिळतात.
म्हणजे भाकरीमध्ये सर्व प्रकार, व्हेज मध्ये सर्व प्रकार, झुणका भाकर जो प्रकार आहे तो आम्ही ठेचा सगळंच आहे.
तो भेटतो सर. ठेचा विथ तडका सर, सगळंच भेटतो.
म्हणजे गावरान व्हेज आणि गावरान नॉनव्हेज दोघांची सुसज्ज व्यवस्था आहे. श्रावण चालू आहे त्यामुळे आता श्रावणात नेमकं आलोय, श्रावण संपलं नॉनव्हेज खायला परत येऊ, पण आता श्रावणात आपण यांची गावरान व्हेज थाळी ट्राय करूया.
येस, या, नक्की या.
श्रावण स्पेशल काय त्याच्यात भेटतं ते बघूया. चला तर मग आता मस्तपैकी आपण, माझ्या तोंडाला खूप पाणी सुटलं आणि सुगंध इथं दरवळतोय जो जेवणाचा, आस्वाद घेऊया. चला
परफेक्ट. फक्त मेन्यू नका.
तर आता आपण या ठिकाणी आता श्रावण स्पेशल मध्ये आपण त्यांना विचारलं की नेमकं काय, तर स्वप्नील सरांनी थाळी आपल्याला सर्व केलेली आहे. याच्यामध्ये गुलाबजाम आहे, जिरा राईस आहे,
व्हेज मराठा आहे,
व्हेज मराठा, त्यानंतर मिक्स व्हेज ड्रायमध्ये आणि दाल फ्राय, घट्ट आहे दाल फ्राय एकदम, चपाती घरची आपली, पापड, सलाड.
मिक्स व्हेज आणि दाल फ्राय.
तर नेमकं आता हे झालं व्हेजमध्ये, नॉनव्हेजमध्ये याच प्रकारची आपण मगाशी सांगितली त्या व्हरायटीमध्ये थाळी मिळते.
थाळी मिळते.
आता ही लिमिटेड थाळी, हिचा काय साधारण रेट?
हिचं सर 340 आहे आणि जर आपण अनलिमिटेडमध्ये
ही थाळी पाहिली तर लिमिटेड असणं गरजेचंच आहे, कारण ही खाल्ली तरी पोट भरून जाणार आहे आरामात.
पोट भरून जाणार आहे.
तर आणि ह्याच्यात आपल्याला जर अनलिमिटेड ऑर्डर असेल तर अनलिमिटेड मध्ये आपण क्वांटिटीवर हे करता का?
हो, नाही,
म्हणजे 50 लोकांची ऑर्डर तर अनलिमिटेड मध्ये तो रेट असेल त्याचा जो काय असेल तो
50चं जर ऑर्डर असेल तर सर जास्त रेट वाढणार नाही, पण त्यांना अनलिमिटेड भेटेल.
अनलिमिटेड भेटेल. म्हणजे अनलिमिटेडचं सुद्धा या थाळीमध्ये त्यांच्याकडं ऑप्शन आहे, जागा आहे, व्हेजसाठी वेगळं सेक्शन आहे. म्हणजे व्हेजवाल्यांचे प्रश्न जे आहे ते क्लिअर झाले. आणि याच्यामध्ये गावरान पद्धतीचं तुम्ही सांगितलं जसं झुणका भाकर असेल, गावरान पद्धतीची पिठलं हे ते असेल, भाकर तर मी पण मागवणारच आहे, म्हणजे भाकर आपण धरूया.
पिठलं.
त्यानंतर व्हेज नॉनव्हेजमध्ये आपल्याकडे व्हरायटी कशी चालू होती?
सर नॉनव्हेजमध्ये आपल्याकडे चिकन आणि मटन हे दोन सेक्शन आणि एक सी फूड, हे तीन सगळे
सी फूड मध्ये तर खेकड्यापासून तुम्ही सांगितलं सगळं, सुरमई, खेकडा, सुकट सगळंच आहे.
प्रॉन्सपासून सगळ्या गोष्टी आहेत. आणि जी
आणि सर मुंबईला पण काही दिवस कार्यरत होते, सरांचं मुंबईमध्ये एक हॉटेल चांगल्या पद्धतीने चालू आहे, त्यामुळे मला वाटतं माशांचा अनुभव तर चांगलाच आहे.
माशांचा अनुभव चांगला आहे, चांगला आहे.
<laughs> त्यामुळे आता तर आपण घेणार श्रावणानंतर तो अनुभव आपण घ्यायला नक्कीच येणार आहे. पण आता आपण पाहू शकतो की या ह्याच्यावरनं आता मी खाणार आहे, माझ्या तोंडाला पाणी सुटलंय भरपूर.
सर एन्जॉय करा.
तर आपल्याकडे अनलिमिटेडचा ऑप्शन आहे व्हेजमध्ये, नॉनव्हेजमध्ये आणि अनलिमिटेडमध्ये 50 लोकांची कमीत कमी क्वांटिटी पाहिजे, ऑर्डर पाहिजे.
ऑर्डर
आपल्याकडे दोन सेक्शन वेगळे, व्हेज नॉनव्हेज. तर मला असं सांगावंसं वाटतं की खूप चांगलं या ठिकाणी व्हेज नॉनव्हेजची व्हरायटी आहे, नक्कीच भेट द्या. मी आता खाणार आहे, आपणही नक्की इथं खायला या आणि कॉमेंटमध्ये सांगा की कशा प्रकारे इथलं जेवण आपल्याला पटतं, आवडतं. म्हणजे मी सरांना सांगेल की सर आमचे दर्शक आलेले आहे आणि सर आमचे दर्शकांना आपण निश्चितचपणे कॉम्प्लिमेंटरी काहीतरी द्याल हे आम्ही निश्चितचपणे सरांकडनं आम्ही कमिटमेंट घेतलेली आहे.
नक्की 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 नक्की.
त्यामुळे एक गुलाबजाम, दोन गुलाबजाम या ठिकाणी समोर माझी वाट बघताय. तर निश्चितचपणे आता आपण जेवणाचा आस्वाद घेऊ आणि तुम्ही एकदा नक्की इथं भेट द्या अवश्य. नाशिककरांच्या सेवेत आलेलं आपलं गाव हॉटेल.
आपलं गाव.
धन्यवाद.